श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, तर आज आपण दत्त नवरात्र कधीपासून सुरू होत आहे त्याबद्दल मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये थोडीफार माहिती सांगणार आहे. तर मैत्रिणींनो, मार्गशीर्ष महिन्यामध्ये दोन नवरात्र असतात. तुम्ही म्हणाल दोन नवरात्र कोणते? तर कोणते तर एक असते ती खंडोबाची नवरात्र असते व नंतर दुसरी म्हणजेच दत्त नवरात्र. अशा प्रकारे मार्गशीर्ष महिन्यामध्ये दोन प्रकारच्या नवरात्र येत असतात. तर खंडोबा नवरात्र म्हणजेच त्याला षडरात्र नवरात्र असे देखील म्हणतात. यंदा खंडोबा नवरात्र ही एकवीस नोव्हेंबर ते सव्वीस नोव्हेंबर असणार आहे व त्यानंतरच दुसरी नवरात्र सुरू होते ती म्हणजे दत्त नवरात्र. ही नवरात्र सत्तावीस नोव्हेंबर ते चार डिसेंबरपर्यंत असते, या कालावधीमध्ये असणार आहे. तर दत्त नवरात्रमध्ये काय करावे, कोणता मंत्र म्हणावा, कोणते उपासना करावी, शास्त्र काय सांगते याची सर्व माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब, लाईक आणि शेअर नक्की करा व नवनवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब तर नक्कीच करा. स्किप न करता हा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत नक्की पहा. श्री दत्त उपासना ही गत जन्म व सर्व पाप धुवून काढणारी अत्यंत प्रभावी ही उपासना आहे. जी दत्त दत्तांची जी उपासना आहे ही उपासना केल्याने आपली जी इच्छा आहे, सर्व जे पाप आहेत ते सर्व धुवून निघतात. तर श्री दत्त उपासनेने काय होते तर संकट व बांधवांचा सर्व नाश होतो, मानसिक व्यथा व आजार यामध्ये आपणाला आराम मिळतो. म्हणजेच ही ही उपासना केल्या म्हणजे मुळे आपल्याला जे काही संकट बाधा वगैरे असेल तर त्यांचा नाश होतो आणि आपल्याला मानसिक एक मानसिक असं समाधान मिळते ह्या उपासना केल्यापासून. तसेच वास्तुदोष, म मन शांत, सौख्य मिळते. त्याचबरोबर ही उपासना खूप फायदेशीर राहते. तर दत्त नवरात्रमध्ये दत्त पृथ्वीवर जास्त कार्यरत असतात. तर ह्या दत्त नवरात्रामध्ये दत्त हे पृथ्वीवर असतात व या उपासना केल्यामुळे खूप प्रभावित अशा प्रभाव पडतो. म्हणूनच सर्व भक्त हे दत्त नवरात्रीमध्ये वेगवेगळे फळ भेटावे म्हणून उपासना करत असतात. तर तुम्हाला जर तुमच्या समस्यांचे निवारण करायचे असेल तर दत्त नवरात्रमध्ये काय करावे ते या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगते. देवाचे नवरात्र, खंडोबाचे नवरात्र हे बसवण्याचे कुळाचार बऱ्याच घरी घरामध्ये असतात. जर जे खंडोबाचे नवरात्र आहे ते बऱ्याच घरामध्ये बसवतात, बऱ्याच घरामध्ये बसवत नाहीत. अशा प्रकारे बऱ्याच जणांकडे दत्त नवरात्र असते. तर जर तुम्ही दत्त नवरात्र बसवण्याची पद्धत नसेल तरी तुम्ही काही गोष्टी दत्त नवरात्रीमध्ये करू शकतात. मार्गशीर्ष शुद्ध अष्टमी ते पौर्णिमा दत्त दत्तांच्या सायंकाळपर्यंत ही नवरात्र बस बसवली जाते. अष्टमी ते पौर्णिमापर्यंत दत्त नवरात्र असते. योगीराज दत्त हे दत्तरूप आहे. दत्तगुरूंच्या अवतीभोवती असणारे चार श्रवण, दत्तांच्या जे अवतीभोवती असणारे जे चार श्रवण आहे, चार वेदांचे प्रतीक आहेत ते. पाठीशी असलेली गोमाता ही पृथ्वीचे प्रतीक दाखवले जाते. दत्त भ भगवे वस्त्र घालून आहेत. त्यांच्या चेहऱ्यावरील प्रसन्नता, शांत अशी माया मूर्ती कधीही पहा, तीच भाव अशी मूर्ती, त्रिगुणात्मक अशी ही मूर्ती आहे. त्यांच्या ठाई ब्रह्म, विष्णू, महेश हे एकवटलेले आहे. त्याच ध्यान करताना मन खूप प्रसन्न असे होते. अनेक घरामध्ये या नऊ दिवस भिक्षा मागून तो नैवेद्य दत्तांना दाखवला जातो. अशी प्रथा बऱ्याच घरामध्ये आहे. अशा प्रकारे नऊ दिवस गुरु चरित्र पारायण केले जाते व दत्त जयंतीच्या दिवशी दत्तगुरूंची अभिषेक करून त्या दिवशी दोन्ही वेळी उपासना केली जाते व दत्त जन्मा जन्माचा वेळी कीर्तन करतात, कीर्क कीर्तन ऐकले जाते. या दिवशी दत्त भजन केले जाते. गुरुचरित्र पारायण पूर्ण झाल्यानंतर पेढ्यांचा किंवा गूळ खोबऱ्यांचा नैवेद्य दाखवला जातो. त्याचबरोबर दत्त बावणी व दत्तकृपेची झरा म्हणजेच म्हणा म्हणले जाते. दत्त जयंतीच्या दिवशी पाळणा म्हणला जातो. त्याचबरोबर नमस्कार केला जातो. आता त्याचबरोबर आ आरती आरती केली जाते व पुष्पांजल केली जाते. ही दत्त दत्त सांगता सांगता करत असताना मोठ्या ज्येष्ठ भगिनी दृष्ट काढतात दत्तांची त्यांच्या दत्त जयंतीच्या दिवशी. त्याचबरोबर आशीर्वाद घेतला जातो. भक्तांनी हाक देतात देतात येणारे श्री दत्त, अनुसयाच्या पोटी जन्म घेणारे श्री दत्त गुरूंचा पहिला अवतार म्हणजेच श्री गुरु दत्त. रज सत्व तम तिन्ही गुणांचा संगम म्हणजेच गुरुदत्त. त्यामुळे या दत्त नवरात्रमध्ये नक्की पठण व सेवा करावी. जरी हे करणं नाही झाले तरी दोन हस्तक व तिसरं मस्तक जोडून मागणे मा मागावे. दत्त दिगंबर या हो स्वामी मला भेट द्यावो, दत्त दिगंबर या हो स्वामी मला भेट द्यावो. हे हे दोन हस्तक व तिसरं मस्तक असं आपण जे म्हणतो त्यामध्ये दत्त दिगंबर या हो स्वामी मला भेट द्यावो. नंतर दत्त दिगंबर यावे सावळ्या मला भेट द्यावो, दत्त दिगंबर यावो दयाळा मला भेट द्यावो.
असं संत तुकारामसुद्धा दत्तगुरूंना शरण गेले होते. माथा शोभे जरा भरा अंगी विभूती सुंदर शंख चक्र गदा हाती पायी खडावा गर्ज गर्जती तुका म्हणे तया माझा नमस्कार तिन्ही शिरो सहा हात त्या तया माझा दंडवत. अशा प्रकारे आपण या नवरात्रीमध्ये कोणती ना कोणती उपासना करावी. ज्यांच्या घरी दत्त नवरात्र बसवण्याची परंपरा पिढीगत चालत आली आहे त्यांच्याकडे काही गोष्टी आवर्जून केल्या जातात, परंतु ज्यांच्याकडे नवरात्र बसवण्याची पद्धत नसेल त्यांनी काय करावे? तर गुरुचरित्र पारायण करू शकता. ते करणं शक्य नसेल तर दत्तगुरूंच्या मंत्रांचा जप नऊ दिवस न चुकता करू शकता किंवा दत्तबावनी म्हणू शकता, स्तोत्र म्हणू शकता. तुम्ही यामधील कोणतीही एक गोष्ट या नवरात्रामध्ये करू शकता. त्याचबरोबर जसे भेटेल तसे, जसे वाटेल त्याप्रमाणे उपास क करा. दत्त जयंतीच्या दिवशी नैवेद्य अर्पण करून पूजा करून ही जयंती साजरी करा. तुम्ही दत्त बावनी ही बावन्न वेळा नऊ दिवस म्हणू शकता. ही सुद्धा एक साधना आहे. दत्तबावनीमध्ये दत्तांचे वर्णन केलेले आहे व दत्तांच्या गुणांचे वर्णन केले आहे. जर तुम्ही ही बावनी नऊ दिवस बावन्न वेळा म्हणाल तर तुमची इच्छा नक्की पूर्ण होणार. बावन्न वेळा म्हणणे शक्य नसेल तर रोज एकदा अशा प्रकारे नऊ दिवस म्हणू शकता. तुम्हाला जशी झेपेल तशी करता येईल त्याप्रकारे ही सेवा करू शकता. या कालावधीमध्ये विशेष सात्विक भोजन करा, मांसाहार करू नका, कोणाला फसवू नका, खोटं बोलू नका. या कालावधीमध्ये आपण गुरूंचे काहीतरी चरित्र उपासना करत आहोत. या कालावधीमध्ये हे असे काम करू नये, मांसाहार करू नये, कोणाला फसू नये, खोटे बोलू नये. आचरण शुद्ध ठेवा. घरात व मनात प्रसन्नता राहील अशा गोष्टी करा. कोणतेही व्रत करताना मनाची शु शुद्धी असणे खूप जरुरी आहे व विचारांची शुद्धी ठेवण्याचा प्रयत्न नक्की करावा व ईश्वर कृपा नक्की होते. दत्त जयंतीच्या दिवशी दान धर्म करण्यास विसरू नका. तर दत्तगुरूंसाठी काय दान करावे? तर पिवळे पिवळी हरभऱ्याची डाळ, मूग डाळ, पिवळी केळी, मोहरी, पिवळे फुले, भोपळा, वस्त्र, हळकुंड, अक्षदा या वस्तूंचे दान करू शकतात. तुम्हाला विचार पडला असेल या नवरात्रीमध्ये व जयंतीच्या दिवशी कोणत्या मंत्रांचा उल्लेख करायचा आहे, तर दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करू शकता. हा दत्तांचा काम्य जप आहे. या जपाचे पठण केल्याने दत्त आपले रक्षण करतात. अजून एक मंत्र आहे तो श्री गुरुदेव दत्त. या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करू शकता. हा जप सतत केल्याने पित्रांना मुक्ती भेटते. हा मंत्र खूप खूप प्रभावशाली असा हा मंत्र आहे. अशा प्रकारे तुम्ही या नवरात्रीमध्ये, दत्त नवरात्रीमध्ये अशा प्रकारच्या उपासना, पारायण वगैरे करू शकतात. जर अजून तुम्हाला काही माहिती असेल तर माझ्या पेजला नक्की लाईक, सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल.